नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं Samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज ज्येष्ठा Gauri Pujan हा उत्सव महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु कंधार येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामचंद्र येईलवाड यांच्या परिवाराच्या वतीने ज्येष्ठा गौरी पूजनाच्या निमित्ताने या पूजनाचे औचित्य साधून घरातील महिलांचा, सुनांचा यथोचित सत्कार व सन्मान करून हा आगळा वेगळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा केला जातो.
उत्सव साजरा होत असतो. पण पारंपरिक जो उत्सव आहे ते पत्राच्या लक्ष्म्या, लाकडाच्या लक्ष्म्या, त्याला साड्या गुंडाळून ही आमची खरी लक्ष्मी म्हणण्यामध्ये एकविसव्या शतकात जाणारा भारत देश आणि त्यामधले आमचे सगळे देशबांधव धन्य मानत असतात. ही मनाला खंत वाटत होती. आणि माझ्या कुटुंबात रामचंद्र येईलवाड आमचे पंजोबा, तेव्हापासून घट नाही, सट नाही, लक्ष्मी नाही, गुढी नाही, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, असं हे भक्तिमय असलेलं कुटुंब. आणि त्यामध्ये इतर कुठल्याच छोट्या मोठ्या कार्यक्रम आमच्याकडे नसायचे. आणि शेतकरी चळवळीत गेल्याच्या नंतर लक्ष्मी मुक्ती हा कार्यक्रम शरद जोशींच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजला, तो आम्ही संगूच्या वाडीतही घेतला. पण ते आता माझी पत्नी आणि आम्ही चार पाच भाऊ, आमच्या पाच भाव भावंड होते, पण मला तो कार्यक्रम घेता येणार ना माझी लक्ष्मी म्हणून, हो, ती वडिलांनी घ्यायला पाहिजे होता. पण ज्या दिवशी आम्हाला सुना घरात यायला सुरू झाल्या, लक्ष्मीच्या पावलानं आमच्या कुटुंबामध्ये सुनांचं आगमन सुरू झालं.
वर्ष झालं येलवाड परिवाराच्या वतीने सबंध महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहे, या ठिकाणी संपन्न होत आहे.
एक सून होती तेव्हा आम्ही नाही केलो, जेव्हा जोडी झाली तेव्हापासून आम्ही ही सुरुवात केली. आणि संदेश देण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे की समाजाला दिशा देण्याचा. आमच्या सोबत असणारे शिकलेले गुरुजी सुद्धा आज परिवर्तन करू शकत नाहीत, इतके मुळं मुळं गाढ रुजलेले आहेत, ते सुद्धा आज लाकडालाच लक्ष्मी मानतात आणि त्यालाच साड्या नेसून हजारो रुपयाचा खर्च करून धन्य मानतात.
मी पुनश्च आपल्या सुनांचा वर्ष
आमची सगळी धार्मिक ग्रंथ बघा, महिलेला देवी मानते. उद्या दुर्गेचा कार्यक्रम येणार आहे आणि केवढा मोठा उत्सव, करोडो रुपयाचा खर्च.
येलवाड, सौभाग्यवती कमलताई येलवाड ही दोन्हीही येलवाड दाम्पत्य त्यांच्या मोठे वडील सून सौभाग्यवती वर्षाताई.
तिकडे मूर्तीला फक्त मानायचं पण जिवंत माणसाला मानायचं नाही, गाईला मानायचं पण बाईला मानायचं नाही. ही इथली संस्कृती आणि प्रेरणा आहे, ते रुढत चाली, आमच्या पुढ्या पुढच्याही पिढीला रुढत चाली. आम्ही मनात संकल्प केला की आपण आशेपर्यंत की हा संदेश समाजाला देण्याचा कार्यक्रम आहे, का म्हणजे वास्तववादी कार्यक्रम आहे. चालती बोलती लक्ष्मी ही आमच्या घरची लक्ष्मी असते आणि खरंच लक्ष्मी असते, त्यामुळे आमचा वंश वाढतो.
आम्हाला मुलं बाळं होतात, पुढची पिढी तयार होते, भावी पिढी तयार होते, देश घडवते. आणि ती कोण? आमच्या घरी येणारी सून, आमची पत्नी आमच्या वडिलाची सून, आमची लेक आमच्या इवायाची सून, आमची बहीण त्यांच्या घरची सून. प्रत्येकाच्या हे चार प्रकारचे जे महिलांचे नाते आहेत, सून आहे, बहीण आहे, लेक आहे, पत्नी आहे. या चार नात्यामध्ये एकच नातं असं आहे की ती पत्नी, बाकी तर सगळे रक्ताची नातं असतात. आणि ती आपलं माहेर सोडून आपल्याकडे येते, ती लक्ष्मीच्या पावलानं येते. दोन दिवस जर महिला माहेरला गेली तर घराचं सगळं काय उकंडा झाला होतो, झाडायचं तसंच राहते, भांडे तसेच राहतात, कपडे लोळत राहतात, पार कचरा पडलेला राहतो, घाण. त्या लक्ष्मीचा हात फिरल्याशिवाय स्वच्छता होत नाही, स्वच्छतेशिवाय लक्ष्मी नाही. म्हणून हा आगळा वेगळा कार्यक्रम छोटेखानी अगदी Lakshmi Pujan. खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे. आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे, ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.
लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि मी पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्वांना मी त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द सांगण्यात येत आहे की सर्वांना एक स्वामी समर्थाचं तारक मंत्र आहे, त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडवं हे केलेलं आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे. जिथे यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. तसं आहे ह्यांनी दोघंही जिथं काही शक्य नाही तिथं पण काय म्हणतात की अशक्यही शक्य आहे, अशक्यही शक्य आहे. अशा ग्रेट पर्सन्सना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना अखंड आयुष्य लाभावे अशी इच्छा आहे. आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.